तर उपमुख्यमंत्री अजित पवार हे ॲक्शन मोडमध्ये आले आहेत. त्यांनी नीरा डावा कालवा फुटलेल्या ठिकाणी भेट दिली आहे, पाहणी केली आहे. कालवा फुटून झालेल्या शेती नुकसानीची सुद्धा त्यांनी पाहणी केलेली आहे. कालवा फुटल्यामुळे अनेकांच्या घरांमध्ये सुद्धा पाणी शिरलेले आहे. अजित पवार यांनी या संपूर्ण नुकसानग्रस्त भागाची पाहणी केलेली आहे. अनेकांच्या घरांमध्येही पाणी शिरल्यानं त्यांचंही नुकसान झालेलं आहे. नागरिकांचे प्रचंड हाल या भागामध्ये होत आहेत.
ए न
नीरा डावा कालवा फुटल्यानंतर अशा पद्धतीनं पाणी शेतांमध्ये आणि अनेकांच्या घरांमध्ये घुसले. मान्सून दाखल होण्यापूर्वीच बारामतीमध्ये मान्सूनपूर्व पावसानं जोरदार हजेरी लावली होती. अतिमुसळधार पावसामुळे प्रचंड हाल बारामतीतल्या नागरिकांचे होत आहेत. काटेवाडीमध्ये सुद्धा जोरदार पाऊस बरसला. नीरा डावा कालवा फुटल्यानंतर अशा पद्धतीनं आसपासच्या सगळ्या भागांमध्ये फक्त पाणीच पाणी दिसत होतं. अनेकांच्या घरांमध्ये पाणी घुसलेलं आहे. तरी पाहणी करतानाची अजित पवारांचे दृश्य. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बातमी येताच तातडीनं बारामती गाठलं आणि या संपूर्ण परिसराची पाहणी केली आहे. शेतीचं नुकसान झालंय कालव्यातल्या पाण्यामुळे, त्या भागाची त्यांनी पाहणी केली, आढावा घेतला.
ए न.
तर अनेक घरांचंही नुकसान झालेलं आहे. सध्या अधिकाऱ्यांकडून अजित पवार या संपूर्ण नुकसानीची माहिती घेत आहेत.